नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहीण योजनेसंबंधी अतिशय आनंदाची आणि इम्पॉर्टंट अपडेट सरकारकडून आली आहे. ज्या हप्त्याची तुम्ही इतक्या दिवसांपासून आतुरतेने वाट बघत होता, त्या हप्त्याबद्दलची मोठी खुशखबर पुढे आली आहे. आता तुमची वाट पाहण्याची वेळ संपली. पुढील काही तासांमध्ये म्हणजे अंदाजे 2 तासाच्या आतच तुमच्या बँक खात्यात 1500 ते 3000 रुपयांचा हप्ता जमा होणार आहे. ही अधिकृत माहिती AditiTatkare यांनी स्वतः दिली आहे. म्हणून बहिणींनो, मोबाईलमध्ये बँकेकडून तुम्हाला जर मेसेज आला तर तो मेसेज तुम्ही चेक करत राहा, कारण कधी तुमच्या खात्यात हप्त्याचा मेसेज येऊ शकतो. सरकारकडून लाडक्या बहीण योजनेअंतर्गत दिला जाणारा हप्ता म्हणजे आपल्या सर्व बहिणींसाठी मोठा दिलासा आहे. आता मी तुम्हाला संपूर्ण माहिती अगदी पुराव्यासकट दाखवणार आहे, ज्यामुळे तुमच्या सर्वांच्या लक्षात येईल, बऱ्याच गोष्टी तुम्हाला स्पष्टसुद्धा होतील. आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे की किती बहिणींना पैसे मिळणार आहेत, नेमकी किती रक्कम भेटणार आहे आणि कोणत्या बहिणींना हा लाभ भेटणारच नाही. आता काही बहिणींना या टप्प्यात पैसे भेटणार नाही आणि त्यामागे काही अतिशय मोठी कारणं आहेत. ती सर्व कारणं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये एक एक करून सांगणार आहे. त्याचबरोबर पैसे मिळालेल्या आणि न मिळालेल्या बहिणींची संपूर्ण यादीसुद्धा दाखवणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ प्रत्येक लाडक्या बहिणीसाठी अतिशय इम्पॉर्टंट होणार आहे. त्याशिवाय मंत्री AditiTatkare यांनी नुकतीच अतिशय मोठी घोषणा केली, त्या घोषणेबद्दल सुद्धा आपण माहीत करून घेऊ. आता या घोषणेमध्ये त्यांनी नेमकं काय सांगितलं हे तुम्हाला माहीत असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणूनच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे की आज किती लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत, उद्या किती बहिणींना पैसे भेटतील आणि परवा कोणत्या बहिणींना पैसे ट्रान्सफर होणार आहेत. म्हणजेच एकूणच लाडक्या बहीण योजनेची संपूर्ण अपडेट तुम्हाला इथे भेटणार आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला आज, उद्या किंवा परवा नेमक्या कोणत्या दिवशी तुमच्या खात्यात पैसे जमा होणार याची स्पष्ट आणि पूर्ण डिटेल माहिती भेटणार आहे. म्हणूनच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आता सर्वात आधी एक छोटीशी विनंती, या व्हिडिओला लगेच लाईक करा, कारण जितक्या जास्त बहिणी हा व्हिडिओ लाईक करतील तितक्या वेगाने ही माहिती इतर बहिणींपर्यंत पोहोचेल. लाईक केल्यावर खाली कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला हाईप नावाचं एक बटन दिसेल, त्या बटनावर क्लिक करा आणि व्हिडिओला हाईप करा, ज्यामुळे हा अपडेट जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचेल. आणखी एक चांगली बातमी, ज्या बहिणी हा व्हिडिओ हाईप करतील त्यांची KYC फ्रीमध्ये करून दिली जाणार आहे. त्यामुळे ज्यांची KYC अजून बाकी आहे त्यांनी टेन्शन घ्यायची गरज नाही, फक्त लाईक करा आणि बाकीची कामं आम्ही करून देणार आहोत. आणि तुमच्या आजूबाजूला शेजारी, नातेवाईक, मैत्रीण किंवा तुमच्या नात्यातील इतर लाडक्या बहिणी असतील त्यांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, कारण आज जी बातमी तुम्हाला सांगण्यात येत आहे ती अतिशय आनंदाची आणि लाडक्या बहीण योजनेच्या प्रतीक्षेत असलेल्या सप्टेंबर हप्त्याशी संबंधित आहे. तुम्ही ज्या सप्टेंबर हप्त्याची इतक्या दिवसांपासून आतुरतेने वाट बघत होता तो हप्ता अखेर जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे ही अपडेट प्रत्येक बहिणीपर्यंत पोहोचलीच पाहिजे. चला तर मग आता आपण थेट पुढे जाऊया आणि जाणून घेऊया की लाडक्या बहीण योजनेच्या या नव्या टप्प्याची संपूर्ण माहिती आणि अतिशय डिटेल खात्रीशीर माहिती. तर बघा लाडक्या बहिणींनो, आता आपण आलो आहोत लाडक्या बहीण योजनेबद्दलच्या सर्वात ताज्या आणि महत्त्वाच्या अपडेटकडे.
सध्या मिळालेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सप्टेंबर महिन्याचा हप्ता फक्त काही तासातच थेट तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. अधिकृत सूत्रांनुसार ही माहिती सरकारच्या अधिकृत वेबसाईट आणि सूचनांमधूनच देण्यात आलेली आहे. म्हणजेच आता प्रतीक्षा संपली, कारण पुढील 2 तासांच्या आत तुमच्या खात्यात 1500 ते 3000 रुपयांचा हप्ता जमा होणार आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो, तुमच्या बँक मेसेजकडे तुम्ही लक्ष द्या. आता हा हप्ता म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सप्टेंबर महिन्याची मोठी आर्थिक मदत आहे, जी थेट तुमच्या खात्यात जमा होणार आहे. आता पुढे पाहूया कोणत्या बहिणींच्या खात्यात सर्वात आधी पैसे जमा होणार आहेत आणि ज्यांच्या हप्त्यांमध्ये विलंब झालेला आहे त्याच्या मागे नेमकी कोणते कारण आहेत. आज, उद्या आणि परवा किती बहिणींना हप्ता भेटणार आहे, तसेच कोणत्या जिल्ह्यांमध्ये आणि कोणत्या बँकांच्या माध्यमातून ही रक्कम जमा केली जाणार आहे, या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती आणि अधिकृत माहिती डिटेलमध्ये पाहायला भेटणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत राज्यभरातील लाभार्थी महिलांना एकूण 14 हप्त्यांचा लाभ भेटलेला आहे. या 14 हप्त्यांच्या माध्यमातून प्रत्येक बहिणीच्या खात्यात 21,000 रुपयांची थेट मदत जमा करण्यात आली आहे. जर तुम्ही प्रत्येक हप्ता 1,500 रुपयांचा धरून हिशोब लावला तर ते एकूण 21,000 रुपये होतील. म्हणजे सरकारकडून आतापर्यंत 14 वेळा आर्थिक मदत थेट तुमच्या खात्यात पोहोचलेली आहे. आता पुढील भागात आपण पाहूया की सप्टेंबर महिन्याच्या नव्या हप्त्याचा निधी कोणत्या जिल्ह्यातील महिलांच्या खात्यात जमा होईल, कोणत्या बहिणींना उद्या मिळेल आणि कोणत्या बहिणींना हा हप्ता परवा मिळेल, याची सविस्तर यादी सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. लाडक्या बहीण योजनेअंतर्गत प्रत्येक लाभार्थीला आतापर्यंत एकूण 21,000 रुपयांची मदत भेटलेली आहे. 14 हप्त्यांमधून 21,000 रुपये तुमच्या खात्यात जमा झालेले आहेत. आता एकदा तपासा आणि कमेंट करून आम्हाला नक्की कळवा, तुम्हाला सर्व 14 हप्ते पूर्ण मिळाले आहेत का? एकूण 21,000 रुपये तुमच्या खात्यात जमा झाले आहेत का नाहीत? ज्यांच्या खात्यात 14वा हप्ता जमा झालेला नाही त्याचं कारण काय आहे आणि पुढील रक्कम कधीपर्यंत येणार आहे, याची डिटेल माहिती तुम्हाला नक्कीच भेटेल. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, त्याकडे तुम्ही लक्ष द्या. हा जो 15वा हप्ता आहे त्याच लाडक्या बहिणींना भेटणार आहे ज्या बहिणींना 14वा हप्ता जमा झालेला आहे. म्हणूनच खाली कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला 14वा हप्ता मिळाला आहे का नाही, कारण जर तुम्हाला 14वा हप्ता मिळालेला असेल तरच तुम्हाला 15व्या हप्त्याचा लाभ भेटेल. आत्ता बघा, सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याबद्दलची मोठी आणि अधिकृत अपडेट समोर आली आहे. महाराष्ट्र राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री AditiTatkare यांनी एक अतिशय महत्त्वाची घोषणा केली. त्यांच्या म्हणण्यानुसार मुख्यमंत्री माझी लाडक्या बहीण योजनेअंतर्गत सप्टेंबर महिन्याचा सन्मान निधी 10 ऑक्टोबरपासून सुरू झाला आहे. म्हणजेच आजपासूनच या हप्त्याचे पैसे लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा होऊ लागले आहेत. ही रक्कम पुढील 2 ते 3 दिवसांच्या आत सर्व पात्र महिलांच्या आधार लिंक बँक खात्यांमध्ये जमा होणार आहे. याचा अर्थ असा की जर तुमचं खातं पात्र असेल, तुम्ही पात्र असाल आणि तुम्हाला 14वा हप्ता मिळालेला असेल तर पुढील काही दिवसात 15व्या हप्त्याचे 1500 ते 3000 रुपये तुमच्या खात्यात नक्की येऊन पडतील. ही संपूर्ण माहिती AditiTatkare यांनी स्वतः जाहीर केलेली असल्यामुळे ती पूर्णपणे अधिकृत आहे. म्हणून बहिणींनो, तुमच्या बँक खात्याची नोंदणी आणि आधार लिंकिंग नीट तपासा, ज्यामुळे तुमचा 15वा हप्ता कोणत्याही अडचणीशिवाय तुमच्या खात्याकडे सरकेल. बहिणींनो, तुम्ही लक्षात घ्या, 10 ऑक्टोबरपासून म्हणजे आजपासूनच लाभार्थी महिलांच्या खात्यात पैसे जमा होऊ लागले आहेत. ही रक्कम पुढील 2 ते 3 दिवसांच्या आत सर्व पात्र महिलांच्या आधार लिंक बँक खात्यांमध्ये जमा केली जाईल. काही बहिणींना आज पैसे मिळतील तर काहींना उद्या पैसे मिळतील तर काही बहिणींना परवा पैसे जमा होतील. या अपडेटमुळे बहिणींना आता सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याची प्रतीक्षा संपलेली आहे आणि थेट तुमच्या खात्यात निधी जमा होणार आहे. आता लक्ष द्या, कदाचित आतापर्यंत भरपूर बहिणींच्या खात्यात पैसे जमा झालेले असतील. तुम्ही खाली कमेंट करून नक्की सांगा, तुम्हाला SMS किंवा बँकेचा मेसेज आला आहे का? आता इम्पॉर्टंट माहिती, AditiTatkare यांनी ट्विटरवर पोस्ट करत सांगितलं की या योजनेच्या माध्यमातून राज्यभरातील माता आणि भगिनींना सक्षम बनवण्याची मोहीम पुढे सरकत आहे. त्यांनी सर्व लाभार्थी महिलांना पुढील 2 दिवसात ई-KYC प्रक्रिया पूर्ण करण्याचं आवाहन केलं आहे. याचा अर्थ असा की ज्या बहिणींनी ई-KYC पूर्ण केलेल्या असतील त्यांनाच योजनेचा लाभ मिळेल. म्हणूनच सर्व बहिणींनी लवकरात लवकर ई-KYC पूर्ण करणं गरजेचं आहे. ज्या बहिणींची ई-KYC अजून पूर्ण झालेली नाही त्यांना तातडीने ई-KYC पूर्ण करून घेण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे, नाहीतर पुढील हप्त्यांचा लाभ त्यांना भेटणारच नाही. सर्वांनी लक्ष द्या. हा व्हिडिओ लाईक करणे आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवणे अतिशय इम्पॉर्टंट आहे. महिला आणि बाल विकास विभागाने लाडक्या बहीण योजनेची ई-KYC करण्यासाठी एक अधिकृत वेबसाईट तयार केली आहे. ही अधिकृत वेबसाईट आहे ladkibahin.maharashtra.gov.in. लाभार्थी महिलांनी या वेबसाईटवर जाऊन आपली ई-KYC प्रक्रिया पूर्ण करणं इम्पॉर्टंट आहे. जर तुम्ही या वेबसाईटच्या व्यतिरिक्त इतर कोणत्याही वेबसाईटवरून ई-KYCची प्रक्रिया पूर्ण केली तर तुमची फसवणूक होऊ शकते. त्यामुळे फक्त ह्या अधिकृत वेबसाईटचा वापर करणंच तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे. या वेबसाईटवर तुम्हाला सर्व तपशील भरायचे आहे, तुमची माहिती आणि डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे. जर तुम्ही दुसऱ्या वेबसाईटवर जाऊन डॉक्युमेंट्स अपलोड केली तर तुमची माहिती सुरक्षित राहणार नाही आणि फसवणुकीचा धोकासुद्धा खूप मोठा आहे. म्हणूनच फक्त ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटचा वापर करा आणि तुमची ई-KYC सुरक्षितपणे पूर्ण करा, ज्यामुळे तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळू शकेल. बहिणींनो, लक्ष द्या, ई-KYC करताना प्रत्येक महिला लाभार्थ्याची आधार कार्डवर पडताळणी अनिवार्य आहे. या व्यतिरिक्त तुमच्या पतीची किंवा वडिलांची सुद्धा आधार कार्डची पडताळणी आवश्यक आहे. याचाच अर्थ असा की यावेळेस तुम्हाला फक्त तुमचीच ई-KYC करायची नाही, तर तुमचा पती असेल किंवा वडील असतील त्यांची सुद्धा ई-KYC करावी लागणार आहे. हा नियम तुमच्या फायद्यासाठी आहे, कारण यामुळे लाभार्थीचा डेटा सुरक्षित राहील आणि हप्त्यांचा लाभ योग्यरित्या मिळेल. आता सर्व लाडक्या बहिणींनी खाली कमेंट करून सांगा. आत्ता महत्त्वाची माहिती लक्षात घ्या. जर एखाद्या लाभार्थी महिलेने ठरलेल्या वेळेत ई-KYC पूर्ण केली नाही तर तिच्या लाडक्या बहीण योजनेचे हप्ते थांबवले जाऊ शकतात. मंत्री आदितीताई तटकरे यांनी सर्व लाभार्थी महिलांना ही प्रक्रिया वेळेत पूर्ण करण्याचं आवाहन केलेलं आहे. या संदर्भात महाराष्ट्र सरकारने 18 सप्टेंबर 2024 रोजी अधिकृत सरकारी आदेश GR काढला, ज्यात संपूर्ण डिटेल माहिती देण्यात आलेली आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर भाजपच्या नेतृत्वाखालील सरकारने जुलै 2024मध्ये मुख्यमंत्री माझी लाडक्या बहीण योजनेची सुरुवात केली आणि या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र महिलेला दर महिन्याला 1500 ते 3000 रुपये आर्थिक मदत देण्याचं ठरवलं. या योजनेसाठी पात्र होण्यासाठी महिलेच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. या योजनेसाठी ई-KYC करणं सुद्धा बंधनकारक आहे, नाहीतर पुढील हप्त्यांचा लाभ थांबवला जाऊ शकतो. म्हणूनच सर्व लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर ई-KYC पूर्ण करणं महत्त्वाचं आहे, ज्यामुळे तुम्हाला हप्त्यांचा लाभ मिळेल. लक्षात ठेवा, ज्या बहिणींनी ई-KYC केलेली असेल त्यांनाच हप्ता मिळेल. म्हणूनच सर्व बहिणींनी ई-KYC नक्की करावी, कारण जर KYC पूर्ण केली नाही तर तुमचे हप्ते थांबवले जाऊ शकतात. या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्णपणे समजावून सांगितलेलं आहे की घर बसल्या अगदी 2 मिनिटात तुम्ही कशी ई-KYC करू शकता. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक द्या, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही आणखी नवीन आणि महत्त्वाची अपडेट घेऊन येणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद आणि लक्षात ठेवा, तुमची KYC पूर्ण करणं अत्यंत इम्पॉर्टंट आहे. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.